शुभ दुपार युट्यूब फॅमिली. बघा, दुपार झाली आहे तरी पण बघा पूर्ण अंधेरा अंधेरा आहे. असं वाटतं संध्याकाळ झाली आहे, तरी पण अंधेरा झाला आहे पूर्ण. मिठू बाबू, पाऊ आला मोठा, पाऊ मोठा आला. स्वीटी कुठे गेली बघूया आपण. माझी स्वीटी कुठे गेली? मशीन लावली आहे तर स्वीटी कुठे गेली बघायची मला अजून. काम तर झालं आहे सर्व. बाबू काय करतोय? माझ्या पिल्लू कुठे गेला? आले देवबाप्पा करते. माझ्या बाल देवबाप्पा करतोय. माझ्या स्वीटू देवबाप्पा करते. स्वामी, ओ स्वामी, स्वीटू देवबाप्पा करते. श्री स्वामी समर्थ. स्वीटू, ए बाबू, स्वीटी बाप्पा करते. स्वीटू माझी शानी शानी स्वीटी. श्री स्वामी समर्थ. मी जाऊ का? इथे झोपणार आहेस तू? मी जाते. चला, बाय बाय, टाटा. मम्मा चालली, 1 वाजून गेला. चला, बाय बाय. स्वीटी झोपणार आहे बाप्पाच्या समोर आता. स्वामी, स्वीटी बसते हा इकडे. चला, बाय बाय, टाटा स्वीटी.